नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उपवासाचे दिवस चालू आहेत, नवरात्री चालू आहे. तर नवरात्रीमध्ये आपण उपवास पकडतो, त्या उपवास दिवसभर पकडतो, मग खायचं काय उपवासाला हा प्रश्न पडतो. तर आज मस्त उपवासाच्या मी पुऱ्या बनवणार आहे, तेही साबुदाण्यापासून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, एकही ट्रिक मिक्स करू नका आणि पॉज करत व्हिडिओ बघू नका, शेवटपर्यंत पहा. तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथे एक वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. तर साबुदाणा कोणताही घेतला तरी चालेल, बारीक मोठा कोणताही घेतला तरी चालेल. तर एक वाटी घेतला आहे, तुम्हाला किती क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. इथे मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्या कढईमध्ये आपल्याला साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत साबुदाणा फुलत नाही तोपर्यंत आपल्याला अशा प्रकारे हलवत छान भाजून घ्यायचा आहे. पाहू शकताय, थोड्या थोड्या वेळानं आपल्याला अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. अजून थोडा वेळ थांबायचा आहे आणि अजून थोड्या वेळाने मिक्स करायचं आहे. तर पाहू शकताय तुम्ही, मस्त साबुदाणा फुलतोय आपला. आणि गॅसची फ्लेम जी आहे स्लो ठेवा, म्हणजे साबुदाणा जो आहे खालून करपत नाही. तर पाहू शकताय मस्त साबुदाणा फुलतोय. तर थोड्या थोड्या वेळाने आपल्याला अशा प्रकारे हलवत राहायचं आणि साबुदाणा मस्त आपला फुलला आहे आणि भाजला गेलेला आहे. आता मी याला साईडला काढून ठेवते आणि आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे, पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. त्याच्यानंतरच आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरला मी पूर्ण साबुदाणा टाकलेला आहे, थंड झालेला आहे. आता आपल्याला मिक्सरला लावून याचं पावडर करून घ्यायचं आहे साबुदाण्याचं. तर इथे मिक्सरला लावून मी पावडर करून घेतलेला आहे आणि एक ताटात मी चाळणी ठेवलेली आहे. आपल्याला चाळून घ्यायचं हे पीठ. तर जाड जाड राहतं, पूर्ण बारीक होत नाही, काहीतरी राहतं त्याच्यामध्ये, म्हणून आपल्याला चाळून जे जाड जाड राहिलेलं आहे ते बाजूला काढायचं आहे आणि खाली चांगलं पीठ पडलं आहे ते बारीक, तेवढंच आपल्याला यूज करायचं आहे. तर अशा प्रकारे एवढं झालेलं आहे, तर इतकं पीठ आपल्याला आता यूज करायचं आहे. त्याच्यानंतर आता इथे मी मसाला करून घेणार आहे, जे आपल्याला उपवासाला आपण खातो ते. तर मिरची आपण खातो उपवासाला म्हणून मिरची टाकलेली आहे. अद्रक आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे मिक्सरला लावून. मिरची आणि अद्रकची आता पेस्ट टाकून घेते ह्याच्यामध्ये. तर तुम्हाला किती तिखट पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही टाकून घेऊ शकता. आता मी इथे कोथिंबीर टाकते, त्याच्यानंतर जिरे टाकून घ्यायचे आणि चवीप्रमाणे मीठ. तुम्ही सेंधा मीठ टाकू शकता, जे उपवासाचं मीठ असतं ते. त्याच्यानंतर थोडं मिक्स करून घेऊयात आपण ह्या पूर्ण मसाल्याला. एवढंच टाकायचं आपल्याला, दुसरं काहीच एक्स्ट्रा टाकायचं नाही आहे. आता याला छान मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स झालेलं आहे. तर इथे 2 बटाटे मी उकडायला ठेवले होते अगोदरच.
तर छान उकडले तर त्याला आपल्याला आता खिसणीने खिसून घ्यायचं आहे, पूर्ण बारीक खिसून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काही पण अशा गाठी वगैरे राहू नये. तर छान अशा प्रकारे आपल्याला खिसून घ्यायचं आहे. तर इथे सगळं जे आलू आहे मी खिसून घेतलेलं आहे. आता आलू आपल्याला ह्या पिठामध्ये टाकून द्यायचा आहे अशा प्रकारे. आता सगळं आलू मी टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला बिलकुल पाणी टाकायचं नाही, फक्त या आलूमध्ये आपल्याला छान हे मळून घ्यायचं आहे पीठ. तर अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे आपल्याला पूर्ण पीठ ह्या आलूमध्ये आणि हातावर चोळून चोळून याला छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी छान असं मळून घेते. लागलंच तर तुम्ही एक 2 ते 3 चमचे पाणी टाकू शकता, पण जास्त पाणी लागणार नाही, कारण आलूच्या मॉइश्चरमध्ये पूर्ण पीठ जे आहे मळून रेडी होतं. तर अशा प्रकारे मी छान गोळा बनवून घेतलेला आहे, बिलकुल पाणी टाकलेलं नाही, एकही थेंब पाणी न टाकता अशा प्रकारे मी पूर्ण आलूच्या मॉइश्चरमध्ये पीठ छान मळून घेतलेलं आहे. लागलंच तर 1-2 चमचे पाणी टाकायचं किंवा जास्त आपलं पीठ गच्च होत असेल तर मी अगदी 2 ते 3 चमचे पाणी टाकून छान याचा गोळा बनवून घेतलेला आहे. तर आता या गोळ्याला आपल्याला 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे छान मुरेल. तर 10 ते 15 मिनटानंतर आता मी इथे उघडते, तर पाहू शकताय मस्त आपला गोळा पाहू शकता. अगोदर असा गच्च गच्च वाटत होता, पण आता छान मऊ झालेला आहे अशा प्रकारे. तर अजून थोडा वेळ आपण मळून घेऊयात अशा प्रकारे याला. तर आम्ही छान मळून याचा छान गोळा बनवून घेतलेला आहे. आता आपल्याला पोळपाटावर लाटून घ्यायचं आहे. तर पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे अगोदर अशा प्रकारे. आता असा उंडा करून घ्यायचा आपल्याला अशा प्रकारे आणि लाटण्यासारखं आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही कोणतंही पीठ उपवासाचं जे असतं ते राजगिऱ्याचं पीठ वगैरे त्याच्यामध्ये अशा प्रकारे बुडवून कोरड्या पिठामध्ये लाटून घेऊ शकता. लाटताना त्याच्या कडा जे आहेत ते क्रॅक होतात, तर काही होत नाही, कडा क्रॅक झाल्या तरी. तर आपल्याला छान असं लाटून घ्यायचं आहे, पातळ असं, जास्त जाड ठेवू नका, पातळ पातळ असं लाटा. तर अशा प्रकारे मी छान लाटून घेतलं आहे. जास्त कोथिंबीर टाकल्यामुळे मस्त कोथिंबीर वर आलेली आहे, पाहू शकताय. तर अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर एक कोणतंही मोठं झाकण घ्या गोल आकाराचं, त्याच्यानं आपल्याला अशा प्रकारे गोल साईज काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी छान गोल साईज काढून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचं पीठ आपल्याला अशा प्रकारे काढून टाकायचं आहे. जे म्हणजे जे कडा क्रॅक झाल्या होत्या त्या सगळ्या निघून गेलेल्या आहेत, पाहू शकताय तुम्ही. अशा प्रकारे सगळ्या कडा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि आपण ते साईडला ठेवूया, म्हणजे आपल्याला अजून त्या जे उरलेल्या पिठाचं आहे अजून बनवू शकतो आपण. तर आपल्याला अजून ते थोडं जाड वाटते म्हणून मी 1-2 लाटणे अजून मारून घेणार आहे याला. अशा प्रकारे आपल्याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे अजून थोडंसं पातळ होईल. तर अशा प्रकारे लाटून घ्यायचं आपल्याला. तर अगोदर मी बनवणार आहे याचा पराठा. तर अशा प्रकारे लाटून घेऊन पातळ बनवायचं आहे आपल्याला, जास्त जाड नको. अशा प्रकारे छान मी बनवून घेतलेला आहे गोल, बिलकुल कडा वगैरे क्रॅक दिसत नाहीयेत, खूप छान झालेला आहे. आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तिथे तवा ठेवलेला आहे गॅसवर मी, त्याला आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला हा पराठा ह्या तव्यावर टाकून घ्यायचा आहे अशा प्रकारे.
आता पराठा आपला खालून छान भाजून घ्यायचा आहे. खालून भाजल्यावर आपल्याला उलटून घ्यायचा आहे अशा प्रकारे. तर पाहू शकताय खालून किती छान भाजला आहे आणि कलरही खूप छान येतो. आता वरून आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावून घ्या, तुपाने कलरही खूप छान येतो आणि खायला खूप असे चविष्ट लागतात तुपाचे पराठे. तर आपल्याला वरून तूप लावायचं आहे आणि खालून भाजल्यानंतर आता उलटून घ्यायचं आहे आणि जे वरच्या साईडनं आहे तेही छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मस्त फुलतात हे पराठे, पाहू शकताय एकदम मऊ असे होतात, खूप छान लागतात चवीला पण. आणि आता खालून पण मी छान असं तूप लावून घेते. जास्त तूप पराठ्याला लावा, म्हणजे मुलं जर खाणारे असतील तर अजून जास्त पराठे त्यांच्या पोटात तूप त्यांच्या पोटात जाईल, तर नक्की लावा. अशा प्रकारे आता मी तूप लावून दोन्ही साईडने छान खरपूस असा हा पराठा भाजून घेणार आहे. किती छान असा फुलतोय पाहू शकताय, खूप छान दिसतोय, कलरही खूप छान आलेला आहे. नक्की ट्राय करा ह्या उपवासाला तुम्ही कधीही, कोणताही उपवास असेल, एकादशी, चतुर्थी, कोणताही उपवास असेल, सारखं सारखं आपण साबुदाण्याची खिचडी खाऊन आपल्याला पचत नाही, पचण्याचा त्रास होतो, तेव्हा तुम्ही साबुदाण्याचे असे काही नवीन प्रकार बनवून खाऊ शकता. आणि याला काही जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळामध्ये मस्त असे रेडी होतात. पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे आणि खूप छान दिसते. तर आता मी याला साईडला काढून घेते आणि अशाच प्रकारे आपला दुसरा जो पराठा आहे तोही बनवून घ्यायचा आहे. आता मी याला साईडला ठेवते. खूप छान कलर आलेला आहे. तर अशाच प्रकारे मी दुसरा पराठा बनवून घेतलेला आहे. सेम टू सेम आपल्याला तसाच कडा जे आहे त्याच्या काढून घ्यायच्या आहेत आणि तो पण आपल्याला अशाच प्रकारे भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडने तूप लावून आपल्याला खरपूस असा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. पाहू शकताय मी छान असं तूप सोडते खालून आणि पलटवून घेते त्याला. पाहू शकताय मस्त कलर येतोय आणि वरून जास्त कोथिंबीर टाकल्यामुळे कोथिंबीरचं छान असा वर दिसतोय कोथिंबीर. आता अलटून पलटून दोन्ही साईडने तूप लावून आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मस्त फुलतोय हा पराठा. ह्याचाही कलर पाहू शकताय किती छान आलेला आहे आणि एकदम असे मऊ मऊ होतात. तुम्ही ह्या पराठ्याला कोणत्याही चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत, मिरचीच्या चटणीसोबत, कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकता. हे पराठे असेच जरी खाल्ले तरी खूप छान लागतात तुपासोबत लावून, तर नक्की ट्राय करा. आणि हाही पराठा आपला रेडी झालेला आहे. पाहू शकताय किती छान असा कलर आलेला आहे आणि मस्त फुलतेत हे पराठे. तर जास्त तूप लावून घेऊया आपण याला. तुपाने छान अशी चव येते आणि कलरही खूप छान आलेला आहे भाजल्यामुळे. तर आता मी याला अलटून पलटून दोन्ही साईडने भाजून घेते. आता खालच्या साईडने छान भाजल्या गेलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला आता काढून घ्यायचा आहे. छान भाजल्या गेलेला आहे पराठा, अशाच प्रकारे भाजायचा आहे. तर पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे, कोणाला वाटणार सुद्धा नाही साबुदाण्याचे पराठे आहेत म्हणून. तर तशाच प्रकारे आपल्याला अजून पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत लाटून. आणि आपल्याला इथं तेल ठेवलेलं आहे मी इथे तापायला, तर तेल छान गरम झालेलं आहे. तेलामध्ये आता आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर तशाच प्रकारे लाटून आपल्याला एका छोट्याशा डब्याच्या झाकणाने असा गोल काढून घ्यायचा आहे आणि आपल्याला तळायला टाकायचं आहे. आणि थोडंसं प्रेस करत राहायचं, म्हणजे जे पुरी आहे छान आपली टम्म फुगेल. वरून प्रेस करत राहिलं ना मस्त फुलते.
पाहू शकताय आता फुलते ही. आता याला उलटं करून टाकूया आपण आणि अजून खालून आपण प्रेस करत राहूया अशा प्रकारे. मस्त फुलली आहे, पाहू शकताय तुम्ही किती छान अशी फुलली आहे. आणि कोथिंबीर जास्त टाकल्याने मस्त कोथिंबीर वर दिसतीये. अलटून पलटून दोन्ही साईडने हा जे पुरी आहे आपण छान तळून घेऊयात. मस्त तळल्या गेलेली आहे आणि खूप छान झालेली आहे. नक्की ट्राय करा या उपवासाला तुम्ही नवरात्रीच्या. तर आता हिला साईडला काढून घेते आणि अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या जे पुऱ्या आहेत तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पुऱ्याही बनवू शकता निव्वळ किंवा तुम्ही पराठेही बनवू शकता निव्वळ. नक्की ट्राय करा. आता दुसरी पुरी आहे ते पण मी टाकून घेते अशाच प्रकारे आणि ती पण छान आपल्याला फुलेपर्यंत अशा प्रकारे प्रेस करत करत छान तळून घ्यायची आहे. हिला पण अशा प्रकारे प्रेस करत राहायचे आणि पलटून टाकायचं आहे. अजून आपल्याला प्रेस करत राहायचं आहे अशा प्रकारे. तर ही पण पुरी टम्म अशी फुगलेली आहे, तर वाटणारसुद्धा नाही की साबुदाण्याच्या पुऱ्या आहेत. नक्की ट्राय करा ह्या उपवासाला आणि कशा झाल्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी खूप सारे उपवासाचे व्हिडिओ अपलोड केले आहेत माझ्या चॅनलवर, नक्की जाऊन पहा जर पाहिले नसतील तुम्ही तर. आणि अशा इतक्या छान झाल्या होत्या, एकदा नक्की ट्राय करा. आणि प्लीज नवीन असेल कोणी तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.